दोनशे एकावन्न चंदगड विधानसभा मतदारसंघ. चंदगड विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते शिवाजी पाटील. शिवाजी पाटील हे अपक्ष निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते चौऱ्याऐंशी हजार दोनशे चोपन्न इतकी होती. तर दुसरे उमेदवार होते राजेश नरसिंगराव पाटील. राजेश नरसिंगराव पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते साठ हजार एकशे वीस इतकी होती. तर चंदगड विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले उमेदवार होते शिवाजी पाटील. त्यांना एकूण मिळालेले मताधिक्य चोवीस हजार एकशे चौतीस इतके होते. दोनशे बहात्तर राधानगरी विधानसभा मतदारसंघ. राधानगरी विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते प्रकाश आनंदराव आंबेडकर. प्रकाश आनंदराव आंबेडकर हे शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख चव्वेचाळीस हजार तीनशे एकोणसाठ इतकी होती. तर दुसरे उमेदवार होते कृष्णराज परशुराम उर्फ के पी पाटील. ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख सहा हजार शंभर इतकी होती. तर राधानगरी विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले उमेदवार होते प्रकाश अनंतराव आंबेडकर. त्यांना एकूण मिळालेले मताधिक्य सदोतीस हजार दोनशे एकोणसाठ इतके होते. दोनशे त्र्याहत्तर कागल विधानसभा मतदारसंघ. कागल विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते हसन मियालाल मुश्रीफ. हसन मियालाल मुश्रीफ हे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख पंचेचाळीस हजार दोनशे एकोणसत्तर इतकी होती. तर दुसरे उमेदवार होते समरजित सिंह विक्रमसिंह घाटगे. समरजित विक्रमसिंह घाटगे हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख तेहतीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी इतकी होती. तर कागल विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले उमेदवार होते हसन मियालाल मुश्रीफ. त्यांना एकूण मिळालेले मताधिक्य अकरा हजार पाचशे एक्क्याऐंशी इतके होते. दोनशे चौऱ्याहत्तर कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ. कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते अमल महादेवराव महाडिक. अमल महादेवराव महाडिक हे भाजप या पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे ब्याण्णव इतकी होती. तर दुसरे उमेदवार होते ऋतुराज संजय पाटील. ऋतुराज संजय पाटील हे काँग्रेस या पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख एकतीस हजार दोनशे बासष्ट इतकी होती. तर कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले उमेदवार होते अमल महादेवराव महाडिक. त्यांना एकूण मिळालेले मताधिक्य सतरा हजार सहाशे तीस इतके होते. दोनशे पंच्याहत्तर करवीर विधानसभा मतदारसंघ. करवीर विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते चंद्रदीप शशिकांत नरके. चंद्रदीप शशिकांत नरके हे शिवसेना एकनाथ शिंदे गट या पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख चौतीस हजार पाचशे अठ्ठावीस इतकी होती.
तर दुसरे उमेदवार होते Rahul P N Patil Sadolikar. Rahul P N Patil Sadolikar ते काँग्रेस या पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख बत्तीस हजार पाचशे बावन्न इतकी होती. तर करवीर विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले उमेदवार होते चंद्रदीप शशिकांत नरके. त्यांना एकूण मिळालेले मताधिक्य एक हजार नऊशे त्र्याहत्तर इतके होते. दोनशे शहात्तर कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघ. कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते राजेश विनायक क्षीरसागर. राजेश विनायक क्षीरसागर हे भाजप या पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख अकरा हजार पंच्याऐंशी इतकी होती. तर दुसरे उमेदवार होते राजेश भारत लटकर. ते अपक्ष होते. त्यांना एकूण मिळालेली मते एक्क्याऐंशी हजार पाचशे बावीस इतकी होती. तर कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले उमेदवार होते राजेश विनायक क्षीरसागर. त्यांना एकूण मिळालेले मताधिक्य एकोणतीस हजार पाचशे त्रेसष्ट इतकी होती. दोनशे अठ्ठ्याहत्तर हातकणंगले विधानसभा मतदारसंघ. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने. दलित मित्र अशोकराव माने हे जनसुराज्य शक्ती या पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख चौतीस हजार एकशे एक्क्याण्णव इतकी होती. तर दुसरे उमेदवार होते आळवे राजूबाबा जयंतराव. आळवे राजूबाबा जयंतराव हे काँग्रेस या पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते सत्याऐंशी हजार नऊशे बेचाळीस इतकी होती. तर हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले उमेदवार होते दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने. त्यांना एकूण मिळालेले मताधिक्य शेहेचाळीस हजार दोनशे एकोणपन्नास इतके होते. दोनशे सत्याहत्तर शाहूवाडी विधानसभा मतदारसंघ. शाहूवाडी विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते डॉक्टर विनय विलासराव कोरे. डॉक्टर विनय विलासराव कोरे हे जनसुराज्य शक्ती या पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख छत्तीस हजार चौसष्ट इतकी होती. तर दुसरे उमेदवार होते सत्यजित बाबासाहेब पाटील. सत्यजित बाबासाहेब पाटील हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख अकरा इतकी होती. तर शाहूवाडी विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले उमेदवार होते डॉक्टर विनय विलासराव कोरे. त्यांना एकूण मिळालेले मताधिक्य छत्तीस हजार त्रेसष्ट इतके होते. दोनशे एकोणऐंशी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते राहुल प्रकाश आवाडे. राहुल प्रकाश आवाडे हे भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख एकतीस हजार नऊशे एकोणीस इतकी होती. तर दुसरे उमेदवार होते मदन सीताराम कराडे. मदन सीताराम कराडे हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते पंच्याहत्तर हजार एकशे आठ इतकी होती. तर इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले उमेदवार होते राहुल प्रकाश आवाडे. त्यांना एकूण मिळालेले मताधिक्य छप्पन्न हजार आठशे अकरा इतके होते.
दोनशे ऐंशी शिरोळ विधानसभा मतदारसंघ. शिरोळ विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते राजेंद्र श्यामगोंडा पाटील. राजेंद्र श्यामगोंडा पाटील हे राजर्षी शाहू विकास आघाडीकडून निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख चौतीस हजार सहाशे तीस इतकी होती. तर दुसरे उमेदवार होते गणपतराव आप्पासाहेब पाटील. गणपतराव आप्पासाहेब पाटील हे काँग्रेस या पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते त्र्याण्णव हजार आठशे चौदा इतकी होती. तर शिरोळ विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले उमेदवार होते राजेंद्र श्यामगोंडा पाटील. त्यांना एकूण मिळालेले मताधिक्य चाळीस हजार आठशे सोळा इतके होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा.